सारख्या गुंतवणूक कंपन्यांकडून देण्यात येणारं मोठा व्याज परतावा देण्याचं आश्वासन हा नव्याण्णव टक्के प्रकरणांमध्ये घोटाळा असतो त्यामुळे नागरिकांनी अशा प्रकारची गुंतवणूक करू नये असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानपरिषदेत केलं राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार पक्षाचे शशिकांत शिंदे यांनी उपस्थित केलेल्या तारांकित प्रश्नाला ते उत्तर देत होते शक्तीपीठ महामार्ग करायचा आहे मात्र तो लादायचा नाही असं सांगत विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेत चर्चेतून मार्ग काढू हा महामार्ग उभारला जाईल अशी ग्वाही मुख्यमंत्री फडणवीस यांनी आज विधान परिषदेत दिली या महामार्गाविरोधात कोल्हापुरातले शेतकरी आंदोलन करत असल्याचा मुद्दा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी उपस्थित केला होता त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी शासनाची भूमिका मांडली पीओपी मूर्तीबंदीच्या विरोधात आणि याबाबत स्पष्टता यावी यासाठी राजीव गांधी विज्ञान आणि तंत्रज्ञान आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर अनिल काकोडकर यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली आहे या समितीचा अहवाल येईपर्यंत पीओपी मूर्तींसाठी परवानगी देण्याची विनंती न्यायालयाला करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानपरिषदेत सांगितलं विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी स्थगन प्रस्ताव मांडत याबाबत शासनाची भूमिका मांडण्याची मागणी केली त्याला मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं राज्य परिवहन महामंडळामार्फत भाडे तत्वावर बस गाड्या घेण्यासाठी निविदा प्रक्रियेचे कार्यादेश एसटी महामंडळाच्या स्तरावर संगनमत करून काढण्यात आले आहेत या प्रकाराची एक महिन्यात चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची ग्वाही मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली काँग्रेसचे राजेश राठोड यांनी उपस्थित केलेल्या तारांकित प्रश्नाला ते उत्तर देत होते राज्याचे पहिले मुख्यमंत्री दिवंगत यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त कराड इथं संगम समाधी स्थळावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यावेळी उपस्थित होते यशवंतराव चव्हाण यांनी घालून दिलेल्या आदर्श विचारांवर राज्य शासन काम करत असल्याचं पवार यावेळी म्हणाले अवैध कोळसा खाणी बंद करण्याची जबाबदारी राज्य सरकारांशी असल्याचं आज केंद्र सरकारनं लोकसभेत सांगितलं आसाममध्ये रॅट होल कोळसा खाणींमध्ये झालेल्या अपघातात कामगारांचा मृत्यू झाल्यासंदर्भात विचारलेल्या प्रश्नाला केंद्रीय कोळसा मंत्री जी किशन रेड्डी उत्तर देत होते यासंदर्भात आपण आसामचे मुख्यमंत्री हिमंता बिस्व सर्मा यांच्याशी चर्चा केली असून एकूणच कोळसा खाणींमध्ये अपघाताचं प्रमाण कमी करण्यासाठी केंद्र सरकार राज्य सरकारांशी संपर्कात आहे असं म्हणाले कोळसा खाणींमधली सुरक्षितता सर्वात महत्वाची आहे झारखंडमध्ये बेकायदेशीर कोळसा खाणी बंद करण्यासंदर्भात तिथले मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्याशी आपण बोललो असल्याचं त्यांनी सांगितलं गेल्या दहा वर्षात देशातल्या दूध उत्पादनात साडे त्रेसष्ट टक्के वाढ झाली असल्याची माहिती दुग्ध व्यवसाय विकास मंत्री राजीव रंजन सिंग यांनी आज राज्यसभेत प्रश्नोत्तरांच्या तासात दिली दरडोई दुग्ध सेवनाबाबत भारताचा जगात पहिला क्रमांक असल्याचं त्यांनी सांगितलं राज्यसभेत आज रेल्वेविषयी चर्चा सुरू झाली भाजपचे सामिक भट्टाचार्य यांनी चर्चेचा प्रारंभ करताना सांगितलं की अर्थसंकल्पात रेल्वेसाठी विक्रमी तरतूद करण्यात आली असून त्यामुळे रेल्वेचा कायापालट होणार आहे वंदे भारत आणि अमृत भारतसारख्या गाड्यांनी वेग क्षमता आणि आरामदायी प्रवासाचं नवं युग सुरू केलं आहे असं ते म्हणाले काँग्रेसचे अनिलकुमार यादव यांनी काँग्रेसच्या सत्ता काळात रेल्वेचं जाळं आणि प्रवाशांसाठी सुविधा विकसित करण्याकरता झालेल्या प्रयत्नांची माहिती दिली या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत माहिती आणि प्रसारण मंत्रालय भारत सरकारद्वारा मुंबईत आयोजित दोन हजार पंचवीस संगीत या क्षेत्रातील तुमच्या प्रतिभेचं जगाला दर्शन घडवण्याची संधी विशेष उपक्रमात सहभागी व्हा क्रिएट इन इंडिया चॅलेंज अधिक माहिती आणि नोंदणीसाठी संकेतस्थळ वेव्ज इंडिया डॉट जी प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज मॉरिशसच्या राष्ट्रीय दिनाच्या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते भारत आणि मॉरिशसमधल्या ऐतिहासिक नात्याचा हा सन्मान असल्याचं प्रधानमंत्री यावेळी म्हणाले मॉरिशसचा सर्वोच्च नागरी सन्मान द ग्रँड कमांडर ऑफ द ऑर्डर ऑफ द स्टार अँड की ऑफ इंडियन ओशन या कार्यक्रमात त्यांना प्रदान करण्यात आला मॉरिशसचे प्रधानमंत्री नवीन रामगुलाम यांच्यासोबत त्यांनी आज प्रतिनिधी स्तरावर चर्चा केली यावेळी स्थानिक चलनात देवाणघेवाण कर्ज पुरवठा राजदूतांसाठी प्रशिक्षण बंदरातल्या व्यवसायाच्या माहितीची देवाणघेवाण आर्थिक गुन्हे सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग क्षेत्रात सहकार्य अधिकाऱ्यांचं प्रशिक्षण यासारख्या विषयांवर आठ सामंजस्य करार दोन्ही देशात झाले भारत आणि मॉरिशस मध्ये असलेल्या भागीदारीविषयी ते म्हणाले भारत और मॉरिशस का संबंध हमारी साझी सांस्कृतिक परंपराओं और मूल्यों से भी जुडा है हम आर्थिक और सामाजिक प्रगती की राह पर एक दूसरे के साथी हैं. प्राकृतिक आपदा हो या कोविड विपदा हमने हमेशा एक दूसरे का साथ दिया है रक्षा हो या शिक्षा स्वास्थ्य हो या स्पेस हम हर क्षेत्र में कंधे से कंधा मिलाकर चल रहे हैं ग्लोबल साऊथसाठी महासागर अर्थात म्युच्युअल अँड होलिस्टिक ॲडव्हान्समेंट फॉर सिक्युरिटी अँड ग्रोथ अक्रॉस रिजन्स या उपक्रमाची घोषणा त्यांनी यावेळी केली या अंतर्गत विकासासाठी व्यापार शाश्वत वृद्धीसाठी क्षमता विकास परस्पर सुरक्षा यावर भर दिला जाणार आहे ग्लोबल साऊथ हिंद महासागर आणि आफ्रिका खंडात मॉरिशसचं स्थान महत्वाचं आहे यावर संयुक्त निवेदनात प्रधानमंत्र्यांनी भर दिला प्रादेशिक स्थैर्य आणि संपन्नतेसाठी भारत वचनबद्ध आहे केवळ हिंद महासागराने नव्हे तर संस्कृती आणि परंपरेतूनही दोन्ही देश एकमेकांशी जोडले गेल्याचं ते म्हणाले बीडचे आमदार सुरेश धस यांचा निकटवर्तीय आणि भाजपा कार्यकर्ता सतीश भोसले याला महाराष्ट्र पोलिसांनी उत्तर प्रदेशच्या प्रयागराज इथून अटक केली आहे गेल्या काही दिवसांपासून तो फरार होता त्याच्यावर खुनाच्या प्रयत्नाचे दोन अंमली पदार्थ प्रतिबंधक कायद्यांतर्गत एक आणि वन कायद्यांतर्गत एक गुन्हा दाखल आहे याशिवाय अहिल्यानगर जिल्ह्यातही भोसले याच्या विरोधात प्रकरणं प्रलंबित आहेत त्याला आज बीडच्या न्यायालयासमोर हजर केलं जाईल भोसले हा भाजपाच्या भटके विमुक्त आघाडीचा पदाधिकारी आहे क्रिएट इन इंडिया in उपक्रमांतर्गत होणाऱ्या वेव्ज दोन हजार पंचवीस परिषदेत सिम्फनी ऑफ इंडिया स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे या स्पर्धेसाठी एकशे बारा संगीतकारांनी अर्ज केले होते त्यापैकी ऐंशी शास्त्रीय संगीतकार तसंच लोककलाकारांची निवड करण्यात आली आहे दूरदर्शन आणि महावीर जैन फिल्म्स यांनी संयुक्तपणे या स्पर्धेचं आयोजन केलं आहे या उपक्रमाची अंतिम फेरी एक ते चार मे दरम्यान मुंबईत होणार आहे ठळक बातम्या पुन्हा एकदा राज्य विधानसभेत लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीवरून विरोधकांचा सभात्याग एसटी महामंडळासाठी भाडे तत्वावर घेण्याच्या निविदा प्रक्रियेची चौकशी करण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश मॉरिशसबरोबर भारताचे अनेक सामंजस्य करार प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना मॉरिशसचा सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान आणि बीडचे आमदार सुरेश धस यांचा निकटवर्तीय आणि भाजपा कार्यकर्ता सतीश भोसले याला प्रयागराज इथून अटक याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं संध्याकाळी पाच वाजता ऐकूया आकाशवाणी मुंबईचं पुढचं बातमीपत्र नमस्कार